नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे एकदम चविष्ट आणि हेल्दी असा स्नॅक्स avocado toast. Avocado toast बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी काही मिनिटातच बनवून तयार होतो. ॲव्होकॅडोला सुपर फूड पण म्हटलं जातं, पण बऱ्याच जणांना ॲव्होकॅडोची टेस्ट आवडत नाही. पण मी ते सांगितल्याप्रमाणे एकदा avocado टोस्ट बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी एक छोटंसं सॅलेड बनवून घेते. त्याच्यासाठी मी एक टमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. चिरलेला कांदा आणि टमॅटो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, साधारणतः 1 टेबलस्पून, आणि सोबत 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता ह्या सॅलेडमध्ये तुम्ही आवडीनुसार लाल, पिवळी किंवा हिरवी शिमला मिरची वापरली तरी देखील चालणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ साईडला ठेवायचं आहे. इथं मी एक avocado घेतलं आहे. आता avocado तयार आहे की नाही कसं ओळखायचं, तर ॲव्होकॅडोला ह्या पद्धतीने असं हलकंसं दाबून पाहायचं. जर ते हलकंसं दबत असेल, कडक नाही आहे, याचा अर्थ हे पूर्णपणे बनून तयार आहे. खूप जास्त नरम देखील घ्यायचं नाही आहे. घेताना बघून असं ब्राऊन कलरचंच घ्यायचं आहे, जे खाण्यासाठी तयार आहे. ॲव्होकॅडोला कट करताना ह्या पद्धतीने ॲव्होकॅडोला उभा असा सगळ्या बाजूने एक चाकूने कट द्यायचा आहे. नंतर अलगद असं ट्विस्ट केलं की दोन फोडी एकदम सहजरित्या वेगळ्या होतात. Very good. आता आतली जी बी आहे ती एकदम असं हलकंसं प्रेस केलं की निघून येते किंवा चाकूच्या मदतीने काढून घ्यायची आहे. आता चमच्याच्या मदतीने पूर्ण गर वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. गर काढायला एकदम सोपं आहे, एकदम चमच्याच्या मदतीने अलगद निघून येतो. avocado बऱ्यापैकी महाग मिळतं, तेव्हा गर व्यवस्थित पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. पण avocado खूप जास्त हेल्दी आहे, तेव्हा नक्की खायला पाहिजे. बऱ्याच जणांना ॲव्होकॅडोची टेस्ट आवडत नाही, पण ह्या पद्धतीने तुम्ही बनवलं तर नक्की आवडेल. तर ह्या पद्धतीने दुसऱ्या फोडीमधलं देखील पूर्णपणे गरमी काढून घेतला आहे. आता चमच्याच्या मदतीने गर पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचा आहे. एकदम मस्त पेस्ट झाली पाहिजे. अगदी सहजपणे स्मॅश केला जातं, एक सुंदर छान अशी पेस्ट बनून तयार होते. तर इथे माझा ॲव्होकॅडोचा गर पूर्णपणे स्मॅश करून छान पेस्ट तयार करून तयार आहे. आता याच्यामध्ये लगेच अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, नाही त्याचा कलर चेंज व्हायला लागतो ऑक्सिडाईज झाल्यामुळं. आता याच्यामध्ये पाव चमचा फ्रेश क्रश केलेली काळी मिरी घालून घ्यायची आहेत. शक्यतो फ्रेशच घालायची आहे, काळी मिरी पावडर घालायचं नाही आहे. वेळेवर काळी मिरी थोडीशी कुटून घ्यायची आहेत आणि पाव चमचा घालायचे आहेत. नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं टेस्ट करून बघायचं आहे, मिठाचं प्रमाण जर कमी असेल तर मीठ परत थोडंसं घालून घ्यायचं आहे. आता मी मगाशी कांदा टोमॅटोचं जे सॅलेड बनवलं होतं ते वेगळं बनवण्याऐवजी तुम्ही याच्यामध्येच ॲव्होकॅडोच्या पेस्टमध्ये देखील घालू शकतात. पण मी ॲव्होकॅडोची पेस्ट वेगळी ठेवणार आहे आणि हे जे कांदा टोमॅटोचं सॅलेड बनवलं आहे हे मी टॉपिंगसाठी वापरणार आहे. तुम्ही हवं असेल तर याच्यामध्ये घालून घेऊ शकतात. आता मी तर काही ब्राऊन ब्रेड घेतलेत, तुम्ही कुठलेही ब्रेड घेऊ शकतात, पण avocado टोस्ट हे ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेडचे बनवले जातात. आता तुम्ही ब्रेडची स्लाईस अशी अख्खी ठेवली तरी चालणार आहे किंवा याला कट करून घेतलं तरी देखील चालणार आहे. मी इथं ब्रेडला कट करून घेते. तर ह्या पद्धतीने अशा त्रिकोणी आकारामध्ये मी ब्रेड कट करून घेते. आता आपल्याला ब्रेड टोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये मी थोडंसं तूप घालून घेतलं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर वापरलं तरी देखील चालणार आहे किंवा तूप बटर काही न वापरता ब्रेड तसे जरी टोस्ट केले तरी देखील चालणार आहे. पण ह्या पद्धतीने थोडंसं बटर किंवा तूप लावून ब्रेड जर टोस्ट केले तर avocado टोस्टचा स्वाद आणखी वाढतो. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि ब्रेड दोन्ही साईडने सोनेरी रंगावर टोस्ट करून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे ब्रेडला एक छान क्रिस्प येतो. avocado टोस्ट तयार करून लगेच खायचे असतात तेव्हा एका वेळेला हवेत तेवढेच ब्रेड टोस्ट करून घ्यायचे आहेत. ब्रेड सोनेरी रंगावर छान टोस्ट झाले, गॅस बंद करायचा आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. बघितलं ब्रेड किती छान मस्त क्रिस्पी झालेत. आता ॲव्होकॅडोची पेस्ट घ्यायची आणि एका स्लाइसला लावून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने चमच्याच्या मदतीने avocado पेस्ट स्लाइसवर पसरून घ्यायची आहे. फक्त ब्रेड मात्र छान सोनेरी रंगावर शेकून घ्यायचे आहेत. मस्त क्रिस्प आला पाहिजे ब्रेडमध्ये. मी सध्या इथे 4 त्रिकोणी स्लाइसचा avocado टोस्ट बनवते. तिथं शेवटच्या स्लाइसला देखील मी avocado पेस्ट लावून घेतली आहे. आता मगाशी तयार केलेलं जे कांदा टोमॅटोचं सॅलेड होतं ते याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. हे कांदा टोमॅटोचं टॉपिंग दिसायला खूप सुंदर दिसतं. तुम्ही कांदा टोमॅटोचं टॉपिंग न घालता देखील फक्त avocado पेस्ट लावून देखील हे स्लाइस अशा खाऊ शकतात. पण सोबत कांदा आणि टोमॅटो वापरल्यामुळे टेस्ट आणखीन एनहान्स होते. इथे माझ्या सगळ्या स्लाइस बनवून तयार आहे. एका प्लेटमध्ये सर्व करूयात. हे avocado टोस्ट दिसायला अतिशय सुंदर दिसतात. सर्व करताना भाजलेले काळे किंवा पांढरे तीळ याच्यावर थोडेसे घालून सर्व करू शकतात. दिसायला खूप सुंदर दिसतं. सोबत चिली फ्लेक्स देखील थोडेसे घालू शकतात. मी इथं फक्त पांढरे तीळ भाजलेले थोडेसे घालून घेते आहे. शेवटी माझ्याकडे थोडेसे चेरी टोमॅटो होते तर ते याच्यावर ठेवून मी याचा लुक कंप्लीट करते. याच्यावर ह्या पद्धतीने ठेवलेले चेरी टोमॅटो दिसायला खूप सुंदर दिसतात.
तर इथं आपला avocado टोस्ट बनवून तयार आहे. बघितलं बनवायला किती सोपं आहे आणि शिवाय avocado टोस्ट अतिशय हेल्दी देखील आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.